महायुती सरकार सत्तेत आल्यापासून एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये नाराज आहेत ही गोष्ट कोणापासूनही लपून राहिलेली नाही. या दाढीला हलक्यात घेऊ नका. या दाढीनं 2022 मध्ये सरकारची गाडी खड्ड्यात नेऊन घातलेली आहे. म्हणजे 2022 मध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, आता मात्र देवेंद्र फडणवीसांचं सरकार पाडण्याची तयारी एकनाथ शिंदे खरोखर करताहेत की काय? आणि ते जर खरोखर अशा पद्धतीनं भाजपला धमकीवजा इशारा देत असतील तर या पाठीमागे नेमकी कारणे कोणती आहेत? ती त्यांना पक्षफुटीचं भय छळत आहे काय, का सरकारमध्ये त्यांच्या वाट्याला नैराश्य आलेलं आहे? याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या दाढीला हलक्यात घेऊ नका. या दाढीनं 2022 मध्ये सरकारची गाडी खड्ड्यात नेऊन घातलेली आहे असा इशारा सरळ सरळ भाजपला एकनाथ शिंदेंनी दिलेला दिसतोय. या पाठीमागे जे त्यांना भय छळतंय ते भय नेमकं कोणतं असेल? त्यांना शिवसेना पक्ष फुटीचं भय छळत आहे का? मध्यंतरी बातमी आली होती की उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक वाढलेली आहे. म्हणजे जो खेळ शिवसेनेबरोबर भाजपनं खेळला, मूळ शिवसेनेबरोबर, तोच खेळ एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर देवेंद्र फडणवीस खेळतील की काय असं भय एकनाथ शिंदेंना छळत तर नाही ना? कारण उदय होणार, नवीन उदय होणार अशा ज्या मध्यंतरी बातम्या आल्या त्यामध्ये कुठंतरी काहीतरी पाणी कुठंतरी मुरतंय असं दिसत होतं. कारण जी केमिस्ट्री उदय सामंत आणि देवेंद्र फडणवीसांची हल्ली दिसते आहे ती एकनाथ शिंदेंची आणि देवेंद्र फडणवीसांची दिसत नाहीये का? त्यांच्यामध्ये वाट्याला सरकारमध्ये आल्यापासून त्यांच्या वाट्याला नैराश्य आलंय का? या पाठीमागे ते नैराश्य येण्यासाठी त्याचे कारण काय आहेत? तर त्याची कारणं म्हणजे की एकनाथ शिंदेंना असं लक्षात येतंय की निवडणुका एक त्यांच्या चेहऱ्याखाली लढल्यात, त्यांच्या नावानं लढल्यात आणि सरकार आल्यानंतर तेच मुख्यमंत्री होणार असा त्यांना ठाम विश्वास होता. आणि ज्यावेळी निकाल लागला, भाजपच्या जागा जास्त आल्या, त्यावेळी मात्र त्यांचा अपेक्षाभंग झाला आणि त्यानंतर त्यांनी गृहमंत्री पदावर हात टेकले, तेही त्यांना तेही पद मिळालं नाही आणि तेही पद मिळालं नाही, आता पुन्हा पालकमंत्री पद तेही त्यांच्या वाट्याला ती जी हवी आहे, म्हणजे रायगड असेल, नाशिक असेल, ते वाद पालकमंत्री पदाचे वाद आणखीही चालूच आहेत. म्हणजे सरकारमध्ये सामील तर झालो आहोत पण आपल्याला हवं ते आपल्याला मिळालं नाही, सरकार मात्र निवडून आलं ते आपल्या चेहऱ्यावर म्हणून. आणि तरीसुद्धा एकनाथ शिंदे सरकारमध्ये सक्रिय होण्याकरता राहतील याकरता ते राहू नयेत यासाठी जास्त प्रयत्न देवेंद्र फडणवीसांकडून होताना दिसत आहेत. ते जर सक्रिय राहिले तर एक ते देवेंद्र फडणवीसांना नको आहेत की काय देव जाणे, कारण एकीकडे ते सरकारमध्ये त्यांची कोंडी केली जाते, त्यांच्या मंत्र्यांना अधिकार नाहीये, ती कामं त्यांना करू दिली जात नाहीयेत, आणि दुसरीकडे मात्र देवेंद्र फडणवीस यांनी, एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये जेवढे काही निर्णय घेतले ते सगळे निर्णय गुंडाळण्याचं षडयंत्र सध्या देवेंद्र फडणवीस सरकार करतंय असं एकनाथ शिंदेंच्या लक्षात आलेलं दिसतंय. महानगरपालिकेचा 1400 कोटीचं जे टेंडर आहे स्वच्छतेचं ते रद्द करणं, सिडकोचा प्रकल्प जवळजवळ 900 कोटीचा, त्यामध्ये स्थगितीच नाही तर चौकशीचे आदेश सचिवालयामार्फत देणं, पुन्हा आणखी परिवहन विभागामधले जे काही कंत्राटी बस घेण्याचे निर्णय आहेत ते रद्द करणं, म्हणजे आणि विशेष म्हणजे आत्ता काल परवाच की जेवढे एकनाथ शिंदेंचे आमदार आहेत त्यांचं संरक्षण काढून घेण्याचा, ते रिव्ह्यू करण्याचा सरकारनं घेतलेला म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला निर्णय, म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जे शीतयुद्ध चालू आहे, म्हणून या त्याच पार्श्वभूमीवर आता आज तर काँग्रेसचे एक जे प्रवक्ते आहे ते जे म्हणत होते की आदित्य ठाकरे उपमुख्यमंत्री होणार आणि एकनाथ शिंदेची सरकारमधून गच्छंती होणार, म्हणजे उद्धव ठाकरे गट सरकारमध्ये येणार आणि एकनाथ शिंदे बाहेर पडणार, म्हणजे हे जेवढा संभ्रम म्हणजे आज जे या विधानानं केलेला आहे ना, तो एकनाथ शिंदेंचा जो प्रवक्ता आहे तो सुद्धा दिल्लीमध्ये बसून म्हणाला की एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि हे एकनाथ शिंदेंचं म्हणणं हे पक्षश्रेष्ठीपर्यंत म्हणजे देवेंद्र फडणवीसापर्यंत नाही, ते मोदी आणि शहापर्यंत पोहोचलं पाहिजे, म्हणून त्यांनी हा सरळ सरळ या देवेंद्र फडणवीस सरकारला इशारा दिलेला आहे, सरकार पाडण्याचा इशारा दिलेला आहे. सरकार हे प्रचंड बहुमताचं आहे, त्यामुळं ते पडणार नाही, म्हणून तेवढा काही या एकनाथ शिंदेच्या त्या धमकीवाजा इशाऱ्याकडं भाजप जास्तीचं लक्ष देणार नाही. परंतु मग एकनाथ शिंदेंनी जे काही धमकीवाजा इशारा दिलेला आहे त्यामागे त्यांचा जो पक्ष आहे तो जे काही खेळ उद्धव ठाकरेंबरोबर भाजपनं केला होता तोच खेळ एकनाथ शिंदेंबरोबर भाजपा करेल, म्हणजे पक्ष फुटीचं भय एकनाथ शिंदेंना छळत आहे काय, का त्यांना सरकारमध्ये काम करण्याची स्वातंत्र्य नाही आहे आणि त्यांची सरकारमधून गच्छंती बाहेर करावी म्हणून देवेंद्र फडणवीस प्रयत्न करता आहेत का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.